छत्रपती शिवाजी महाराज आणि गौरवशाली मराठा पर्यटन ट्रेन नऊ जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. भारतीय रेल्वेच्या या विशेष उपक्रमामुळे पर्यटकांना शिवनेरी, रायगड, प्रतापगड आणि पन्हाळगड यांसारख्या ऐतिहासिक किल्ल्यांना भेट देण्याची संधी मिळणार आहे. प्रवासाचा कालावधी आणि सुविधा. प्रवासाचा कालावधी सहा दिवस. स्थानके: छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे. प्रवास श्रेणी: स्लीपर, एसी तृतीय श्रेणी, एसी द्वितीय श्रेणी. हॉटेलमध्ये मुक्कामाची सुविधा. पर्यटन स्थळांचा समावेश. या विशेष ट्रेनच्या माध्यमातून पर्यटकांना शिवनेरी किल्ला, रायगड, पुण्यातील लाल महाल, कसबा गणेश मंदिर, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, प्रतापगड, कोल्हापूरची अंबाबाई मंदिर आणि पन्हाळगड यांसारख्या ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांना भेट देता येणार आहे. विशेष यात्रा package. I R C T C द्वारे संचालित भारत गौरव टुरिस्ट ट्रेन या उपक्रमांतर्गत मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाचा अनुभव घेता येणार आहे. पर्यटकांना शिवरायांच्या जन्मस्थळापासून राज्याभिषेक स्थळांपर्यंतचा प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. या ऐतिहासिक प्रवासाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी लवकरात लवकर बुकिंग करावे. मराठा पर्यटन ट्रेन ही विशेष रेल्वे नऊ जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून ती सहा दिवसांच्या प्रवासात पर्यटकांना Maharashtra तील अनेक ऐतिहासिक किल्ले आणि धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळणार आहे. या ट्रेनचा उद्देश मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास दाखवणे हा आहे. या सहा दिवसांच्या प्रवासात भेट देण्यात येणारी ठिकाणे: छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे येथून ट्रेनचा प्रारंभ. रायगड किल्ला, पुणे परिसर, लाल महाल, कसबा गणेश मंदिर, शिवसृष्टी प्रकल्प, शिवनेरी किल्ला, शिवाजी महाराजांचे जन्मस्थान, भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर, प्रतापगड किल्ला, पन्हाळगड किल्ला, कोल्हापूर करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर. विशेष वैशिष्ट्ये: I R C T C कडून यात्रा पॅकेजसह ट्रिप. प्रवासादरम्यान गाईड व माहितीपर सत्र. ऐतिहासिक स्थळांची प्रत्यक्ष भेट. असा हा प्रवास असेल. या ऐतिहासिक प्रवासाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी लवकरात लवकर बुकिंग करा आणि सर्व Maharashtra तील किल्ल्यांची भटकंती करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी SanvadMedia Online या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.